श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आज आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उत्तर दिशेला सगळ्यांचे दूध उतू गेले असेल आणि त्यामुळे सगळ्यांचीच उत्तरोत्तर प्रगती होत असेल. ज्यांना काही कारणामुळे करता येणार नाही त्यांनी मनापासून प्रार्थना करावी की आमची आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी. देव सगळ्यांचंच ऐकतो, असं काही नाही की कृती केली तरच ऐकतो, भक्तीनं हाक मारली तरीही देव सगळ्यांचा ऐकतो. चला, आजचा व्हिडिओ कोणताही उपाय किंवा सेवा याचा नाहीये, तर आजचा व्हिडिओ खास तुम्हाला आवडणाऱ्या विविध ब्रेसलेटचा आहे. सगळ्यात आधी माझा फेवरेट आणि माझ्या हातामध्ये मी कायम बाहेर जाताना किंवा घरातही फक्त मी आंघोळीच्या वेळेस वगैरे काढते आणि अर्थातच टॉयलेट बाथरूमच्या वेळेस सुद्धा मी ते ब्रेसलेट काढते, इतर वेळेस माझ्या कंटिन्यू हातामध्ये असतात. आता ब्रेसलेट म्हणजे जे क्रिस्टल असतात ते एक 13 दिवस जे सुतकाचे असतात तिथे किंवा त्या ह्याच्यावर कुठं काय म्हणतात त्याला शेवटचे विधी होतात त्या ठिकाणी स्मशानामध्ये सुद्धा घालू नयेत. बाकी तुम्ही पिरियड असेल, तुम्ही नॉनव्हेज खात असाल, कुठल्याही वेळेस ते काढायचे नाहीयेत. फक्त ते 13 दिवस ते काढायचे. कुणाला बाळ झालं तरीही क्रिस्टल काढायचा आणि काढायचा विसरला तर मग तो टाकून द्यायचा. बाकी हे मी पाळते, टॉयलेट बाथरूमला वगैरे जाताना मी काढते, तुम्ही काढा अगर नका काढू, काहीही फरक पडत नाही. तर सगळ्यात आधी माझा सगळ्यात आवडीचा हा कॉम्बो फिरोजा, मनी मॅग्नेट आणि पायराईड. आता पायराईड ब्रेसलेट जे आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की काय काय देते. आता हे जे 3 ब्रेसलेट आहेत, एक डबल झाले आता माझ्या हातामध्ये, हे जे 3 ब्रेसलेट आहेत ना कमालीचे रिझल्ट तुम्हाला आणतात. कधी कधी मी काय करते, नुसतं मनी मॅग्नेट ब्रेसलेट घालते. मनी मॅग्नेट ब्रेसलेटमध्ये 5 क्रिस्टल मिक्स आहेत, काही काही याच्यात 4 येतात, तरीही ते मनी मॅग्नेटच आहे. आता मी जे घातलेले आहे त्यामध्ये 4 आहेत. टायगर I आहे, पायराईड आहे, ग्रीन जेट आहे, क्रिस्टल आहे. हे जे आहेत ना हे तुम्हाला पाचही क्रिस्टल मिळून मनी मॅग्नेट आणि त्याच पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करण्याची मदत करतात. तुमची कामे सक्सेस होण्यास, त्याला धनयोग ब्रेसलेट असं पण म्हटलं जातं. धनाची आवक वाढण्यासाठी ते ब्रेसलेट वापरलं जातं. आता हे आहे फिरोजा ब्रेसलेट. आपली सगळ्यांची आवडीची जुनी सेलिब्रिटी म्हणजेच ॲक्टर सलमान खान याच्या हातामध्ये हा इराणी फिरोजा कायम असायचा. इराणी बरं का, यातले 200, 300, 150 रुपयाचे ब्रेसलेट किंवा खडा नाही, तर सलमान खानच्या हातातला तर जो फिरोजा आहे तो लाखोंच्या दरातला आहे. मात्र आपल्याला तो शक्य नाहीये म्हणून आपण सर्वांच्या बजेटमध्ये मात्र ओरिजिनल फिरोजा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
आणि त्याच पद्धतीने हे पायराईड ब्रेसलेट, हे 3 ब्रेसलेट जर तुम्ही घालाल तुम्हाला नेम, फेम, पैसा, प्रसिद्धी, कर्ज कमी होणं या सगळ्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. आता आजच्या दिवसासाठी हा 3चा कॉम्बो तुम्हाला एक ब्रेसलेट 888 रुपयाला मिळेल. किती? 888 रुपयाला. रथसप्तमी स्पेशल ऑफर आहे. उद्यापासून या ब्रेसलेटची किंमत 1000 रुपये, 1200 रुपये या दरम्यान असणार आहे. आता 888 रुपयाला एकही घेऊ शकता, दोनही घेऊ शकता आणि माझ्या मते तुम्ही हे 3 ब्रेसलेट घ्या आणि वापरा. लेडीजनी लेफ्ट हँडमध्ये आणि जेंट्सनी राईट हँडमध्ये हे ब्रेसलेट घालायचे आहेत. असं नाही आहे की तुम्ही हे तिन्ही घालून गेलं पाहिजे. आता मला आज वाटलं मी हे दोनच घालेन, कधी मला वाटलं तर मी हे एकच घालेन, तर कधी नुसतं फिरोजा घालेन, तर नुसतं पायराईड घालेन, आपल्या इच्छेप्रमाणे. घरात आल्यावर घातले तरीही चालेल, बाहेर जाताना काढून ठेवले तरीही चालेल. तुम्हाला जिथं असं वाटतंय ना की हे कुणीतरी बघायला नको आहेत आपल्या हातातले, तिथं तुम्ही हे काढून ठेवू शकता. तर ह्या 3चा कॉम्बो आजच्या दिवशी घ्या. आता पुन्हा मेसेज करू नका ब्रेसलेट पाहिजेत. ज्यांना 3 पाहिजेत त्यांनी 3चे पैसे पाठवावेत, ज्यांना 2 पाहिजेत त्यांनी 2चे पैसे पाठवावेत, ज्यांना 1 पाहिजे त्यांनी 1चे पैसे पाठवावेत. फक्त आणि फक्त आजच्या दिवस. त्यानंतर बघा, ही आहे पायराईटची माळा. आता ज्यांना ब्रेसलेट घालायचे नाहीयेत त्यांनी ही माळ अवश्य अशा पद्धतीने परिधान करावी. कधी पायराईटची घालावी, दिसायला छान आहे बघा. असा तर ही या ड्रेसवर सुद्धा सूट होत आहे कारण त्याचा कलरच तसा आहे. ही आहे पायराईटची, म्हणजेच पैसा खेचून आणण्याची, इतकी थंड आहे कारण आपल्याकडचे क्रिस्टल फक्त आणि फक्त ओरिजिनल असतात, एकदम थंड आहे. आता ही पायराईटची जी माळा आहे ही तुम्ही जर गळ्यामध्ये धारण केलीत, घरामध्ये 1-2 तास, ऑफिसला जाताना 1-2 तास, शर्टच्या ड्रेसच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही ही वापरू शकता किंवा जवळ पण ठेवू शकता. पण शक्यतो रोज 1 तासभर तरीही गळ्यामध्ये घाला आणि त्यानंतर फरक बघा. ती झाल्यावर ही आहे 7 चक्राची माळ. तुम्हाला सगळ्यांना 7 चक्रा, जसं आज्ञा चक्र, मणिपूर चक्र, असे 7 वेगवेगळ्या चक्रांवर काम करणारी ही माळा तुम्ही गळ्यामध्ये परिधान केली तर तुमची कामे आपोआपच होऊ शकतील. इथं असतं आपलं आज्ञा चक्र, इथं असतं आपलं मणिपूर चक्र. मणिपूर चक्र जर आपलं खुलं झालं, ओपन झालं तर आपल्याला पैशाचे मार्ग मोकळे होतात. असंच प्रत्येक चक्राचं एक काही स्वतःचं असं महत्व आहे. ते तुम्ही इथं न मी सांगता गुगलला पण सर्च करता की 7 चक्रांचे महत्व कोणते कोणते आहे. वाटलं तर पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये मी समजून सांगेन. 7 चक्राची माळ. आता तुम्ही म्हणाल तर सगळंच घ्यायचं का, तर तुम्ही आज समजा एक 4 दिवस पायराईटची घातली तर 4 दिवस तुम्ही ही घाला. कधी कधी गळ्यात घरात असताना दोन्ही घाला, काही हरकत नाहीये. आणि ब्रेसलेट तर रफ अँड टफ यूजसाठी आहेत. त्यानंतर हे आणि हे दोन्ही वापरता येत नाहीये, ताई आमच्या घरातले वापरून देत नाहीत, त्यांनी हे पायराईडचे ट्री वापरावे. घरामध्ये हॉलमध्ये ठेवा, सुशोभित दिसते आणि सुंदर दिसते. यामध्ये किती आहेत पायराईड? 3 आणि 3 6, 3 9, 9 3 12 13, 15 क्रिस्टलचं हे आहे, म्हणजे 15 पायराईडचे बीट्स ह्याच्यामध्ये आहेत. हे सुद्धा काय करतं, अर्थातच घरामध्ये भरभराट आणतं, भाग्य उजळवतं. त्यानंतर हे आहे मनी मॅग्नेट आणि सेवन चक्रा सुद्धा म्हणू शकता, दोन्हीचंही काम हे करतं. हे पण ट्री दिसायला सुंदर आणि जवळजवळ यामध्ये भरपूर बर्ड्स आहेत, बीड्स आहेत. तर बघा, तुम्हाला हे हवं असेल तुम्ही हेही घ्या. दोन्ही सुद्धा तुम्ही घरामध्ये अशा पद्धतीने ठेवू शकता. खूप सुंदर आहेत दिसायला, जेवढे दिसायला सुंदर आहेत तेवढाच त्याचा फायदा सुद्धा अनमोलरित्या होतो. आता तुम्हाला 2026 साठी कुबेर कार्ड ज्यांना ज्यांना हवे आहे, बघा गेल्या वर्षीचे कुबेर कार्ड जे होते ते आपण 1000 रुपये सेल केलेला होता. मात्र सगळ्यांना खिशाला परवडेल असे कुबेर यंत्र यामध्ये आहे. त्याच पद्धतीने यावर अनेक एंजल नंबर दिलेले आहेत, जे दररोज आपण अशा पद्धतीने सगळेच नंबर लिहू शकत नाही, फक्त लॅमिनेशन करून पॉकेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. किंमत आहे फक्त आणि फक्त, ऐकायला आनंद होईल, 500 रुपये. 1051 हा रेट होता, ज्यांनी घेतलंय त्यांना माहिती आहे, फक्त आणि फक्त 500 रुपये. आता हे सगळं नुसतंच ठेवून चालेल का हो? तर नाही. हे कार्ड जेव्हा तुमच्याकडे येतं त्यावेळेस तुम्हाला ह्याला धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, हातात घ्यायचं आहे दररोज किंवा दर 2 दिवसातनं एकदा. तुमच्या इच्छा बोलायच्या आहेत, याच्यावरचे नंबर बोलायचे आहेत. ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा 11 वेळा मनापासून जप करायचा आहे आणि हे तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. जे आपण छोटं पॉकेट वापरतो त्याच्यात स्त्रियांनी मोठ्या ह्याच्यात हे ठेवायचं आहे. या ह्याच्यामध्ये ठेवताना तुम्हाला ह्याच्यात 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलची ह्याच्यासोबत ठेवायच्या आहेत आणि 21 लाल रंगाच्या अखंड अक्षता ह्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्हाला भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आता जेव्हा तुमच्यापर्यंत हे ब्रेसलेट येतात तेव्हा मी ते रेकी करून तुम्हाला देत असते. रेकीमध्ये मी ग्रँड मास्टर झालेली आहे, मी तुम्हाला सर्टिफिकेट दाखवलेलंच आहे आणि तुमचा विश्वासच आहे, त्यामुळे ते नव्याने मला दाखवायलाही नको. रेकी करून तुम्हाला मी देत असते विथ सर्टिफिकेट आणि कधी कधी सर्टिफिकेट विरहित मी देते, कारण सर्टिफिकेटचे 100 रुपये तुमचेच विनाकारण जातात. मग कुणाला ज्यांना हवं असेल त्यांना मी देते, ज्यांना नको असेल त्यांना मी नाही देत. आता तुमच्यापर्यंत, आता हे तुमचं नाम आता एक नाव घेते, अजय नावावर द्यायचं आहे, तर मी हे अजय नावावर रेकी करून देत असते, त्यामुळे ते त्याच व्यक्तीनं घालायचं असतं. तुमच्यापर्यंत आल्यावर हे सगळ्यात आधी 1-2 मिनिटं पाण्याखाली धरा, स्वच्छ धुवा, खसाखसा साबणाने नाही, नुसत्या पाण्याने. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसायचं. देवासमोर आपण जे धूप दीप लावतो त्या धुपावर अशा पद्धतीनं धरायचं, खालून धूर आणि अशा पद्धतीनं धरायचं, आपल्या इच्छा बोलायच्या, दिवसभर देवघरामध्ये ठेवायचं. आणि सेलेनाइट प्लेट ह्याची मिळते आहे का बघ, दिसते का? सेलेनाइट प्लेट ह्याच्या खाली जी मिळते त्याच्यावर रोज रात्री हे काढून ठेवायचं. घालताना आता बघा, मला आत्ता माझी इच्छा काय आहे तर अखिलेशला उत्तम नोकरी लागावी आणि तो पायावर उभं राहावा, तर मी हे धूप दीपावर धरलं, त्यानंतर हातामध्ये घेतलं. अखिलेशला खूप छान नोकरी लागली आहे, त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला पॅकेज मिळत आहे आणि तो खूप खुश आहे. हे मी बोलणार, रोज बोलणार बरं का. रोज या क्रिस्टलला आपण वर्क करायचं त्याच्यावर, म्हणजेच त्याला आपल्या अफर्मेशन सांगायच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते हातामध्ये घालायचे. दिवसभरात तुम्हाला थोडासा वेळ मिळाला, डबा खात आहात किंवा इतर वेळेस तुम्हाला काही काम आहे, काम नाहीये, अशा वेळेस त्याला पुन्हा टच करायचं, एनर्जी द्यायची. एकदाच आम्ही एनर्जी देऊन चालत नाही, तर तुम्ही तुमच्या इच्छा त्याच्यावर बोलायच्या असतात. ज्यांच्या ब्रेसलेटला 1 वर्ष होऊन गेलं आहे त्यांनी आता ते ब्रेसलेट बदलण्याची वेळ आली आहे, बदलून टाका किंवा मग रेकी घ्या तुम्ही, की ताई आम्हाला आमच्या ब्रेसलेटवर रेकी पाहिजे आहे, ते आता जास्त काम करत नाहीयेत, तर तुम्ही त्याच्यावर रेकी पण घेऊ शकता. अजून एक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खास ग्रीनजेट आणि एज्युकेशन ब्रेसलेट आपण तयार केलेले आहे, ते आता मी इथं दाखवायला आणलं नाहीये. ग्रीनजेट म्हणजे या रंगाचं असतं बघा, या रंगाचं ब्रेसलेट खास रेकी करून 10वी 12वी 8वी 9वी 12वीच्या पुढच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मुलींनी डाव्या हातात आणि मुलांनी उजव्या हातात आपल्याला ते घालायचं आहे आणि त्याच्यावर पण मी रेकी करून देत असते. ज्या कुठल्या घरामध्ये पती पत्नींमध्ये जमत नाही किंवा संसार टिकवायचा आहे, दोघांकडून इच्छा आहे पण टिकत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत, अशा लोकांनी सुद्धा माझ्याकडे रेकीसाठी संपर्क म्हणजे व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पती पत्नींचं जमत नाहीये, पैसा टिकत नाहीये, घरामध्ये खूप त्रास होतोय, वास्तुदोष आहे किंवा तुमच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे, तुम्हाला इच्छा आहे की त्यांनी उत्तम मार्कांनी पास व्हावं किंवा उत्तम मार्कांनी पुढे जावं, इंटरव्ह्यू क्रॅक करावा, स्पर्धा परीक्षा क्रॅक कराव्यात, अशा सगळ्यांनी रेकीसाठी माझ्याकडे मेसेज करू शकता किंवा त्या त्या टाईपचे ब्रेसलेट तुम्ही माझ्याकडून नक्कीच मागवू शकता. तर चला आजचा व्हिडिओ हा, आणि गणेश रुद्राक्ष बघा खास आपल्या मुलांसाठी फक्त आणि फक्त 500 रुपये किंमत आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा.
खाली नंबर देत आहे, कृपया मेसेजच करा, फोन कोणीही करू नका, फोन उचलला जाणार नाही कारण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला मेहनत करावी लागते. श्री स्वामी समर्थ.